श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मार्गशीर्ष पौर्णिमा 15 डिसेंबर रोजी आहे आणि तिच्या प्रभावामुळे वर्षाचे शेवटचे 2 आठवडे काही राशींसाठी शुभ असू शकतात. आज आम्ही तुम्हाला या राशीबद्दल माहिती देणार आहोत. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथी विशेष मानली जाते. या दिवशी पूजेसोबतच दान आणि दान केल्याने शुभफल प्राप्त होते. याशिवाय पौर्णिमा अनेक लोकांच्या जीवनात चांगले बदल घडवून आणते. अशा स्थितीत आज आम्ही तुम्हाला कोणत्या राशीसाठी मार्गशीर्ष पौर्णिमा आनंददायी ठरेल आणि त्यांच्या जीवनात कोणते चांगले बदल पाहायला मिळतील हे आज सांगणार आहोत. कर्क राशी. मार्गशीर्ष पौर्णिमेनंतर तुमचा आत्मविश्वास वाढेल. चंद्र तुमच्या राशीचा स्वामी आहे, त्यामुळे जेव्हा चंद्र पूर्ण रूपात असतो तेव्हा तुमच्यासाठी काळ चांगला असतो. मार्गशीर्ष पौर्णिमेनंतर तुम्हाला तुमच्या करिअर क्षेत्रात चांगले बदल दिसून येतील. कौटुंबिक जीवनात मोठ्या भावा बहिणींचे सहकार्य मिळेल. तसेच जे व्यवसाय किंवा अभ्यासासाठी परदेशात जाण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनाही यश मिळू शकते. आरोग्यातही चांगले बदल दिसून येतील. दुसरी रास आहे सिंहरास. पौर्णिमा तुमच्या जीवनात संतुलन आणेल. या काळात तुमच्या व्यक्तिमत्वात चांगले बदल दिसून येतील. हे लोक त्यांच्या पालकाद्वारे लाभ मिळवू शकतात. मित्र आणि कुटुंबासोबत कुठेतरी आपल्याला फिरण्याची योजना आपण आखू शकता. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात आणि तुम्ही त्या योग्यरित्या हाताळाल. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आर्थिक लाभ आपल्याला होण्याची शक्यता आहे. या राशीच्या विद्यार्थ्यांची एकाग्रता चांगली राहील, त्यामुळे तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रात लाभ मिळेल. तिसरी रास आहे ती तूळ रास. मार्गशीर्ष पौर्णिमेनंतर तुमचे अनेक दुःख दूर होऊ शकतात. पौर्णिमा तुमच्या विचारामध्ये सकारात्मकता आणेल. डिसेंबरच्या शेवटच्या 2 आठवड्यात तुम्ही नवीन वर्षासाठी नवीन योजना बनवू शकता. एखाद्या अनोळखी व्यक्तीशी संपर्क होईल आणि त्यांच्याकडून तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. तब्येतीत चांगले बदल होतील. कला, अभिनय आदी क्षेत्रांशी निगडीत असलेल्यांनी केलेल्या मेहनतीला या काळात फळ मिळेल. तुम्ही तुमच्या प्रेमजीवनात चांगले बदल देखील पाहू शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक क्षणाचा आनंद घ्याल. पुढची रास आहे ती कुंभ रास. पौर्णिमा तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंद आणेल. डिसेंबरच्या शेवटच्या 2 आठवड्यात तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना सोबत घेऊन जाल.
तुम्ही तुमचे विचार घरी मांडू शकता. जर ते एखाद्यावर प्रेम करत असतील तर या राशीचे लोक त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना रहस्य उघडू शकतात. पैशाच्या दृष्टीने वेळ चांगला जाईल आणि करिअरमध्येही सकारात्मक बदल होतील. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. नवविवाहित लोकांच्या आयुष्यात नवीन पाहुणे दार ठोठावू शकतात. काही लोक या काळात जमीन, इमारती किंवा वाहने खरेदी करू शकतात. मित्रांनो, अशा तऱ्हेने वर्षाचे हे 2 आठवडे या राशींसाठी अतिशय आनंददायी जाणार आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.